गली को तो पानी की नहीं छोड़ते. एक सरकार नल तो सोय करो, एक पानी हर गली को सोया है और कुंभार गली को तो हर पानी का सोय नहीं है. नहीं तो एक ग्राम पंचायत को कुलूप लगाते हैं हमें बस.
27 दिवस झालं पाणी नाही आणि
पाणी कशामुळे नाही? तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात.
कुठलं किती सांगेन तरी आम्ही रोज इथं तक्रार करतो, निवेदन देतो, तरी बी त्यांनी पाणी आमच्याकडं तिकडं इकडं थोडं ॲडजस्ट बी करत नाहीत. ॲडजस्ट केलं तर सगळ्यांना सोयीस्कर होऊ शकतो आणि टँकर बी पाठवत नाहीत. आम्ही कितीदा त्यांना फोन करतो, फोन उचलत नाही, ते हुसेन बी फोन उचलत नाही. त्यामुळे असं अडचण असलं की त्याच्यामुळे लई म्हणजे लई गंभीर समस्या. आणि मागासवर्गीय वार्ड आमचा असल्यामुळं आम्हाला आमच्याकडं का दुर्लक्ष करतात का हे कळी नाही मला. आणि वार्डाचं एक एक काय म्हणजे त्याच्यामुळे अडचण आहे.
6 नंबर वार्डाचा मी, 6 नंबर वार्डाचा आहे मी. एक महिने 1.5 महिने झाले पाणीच नाही साहेब. फक्त विचारल्यावर सोडतं सोडते म्हणतेच आहे. 1.5 महिने झालं पाणी यायचंच नाही आमच्या गल्लीमध्ये. विचारल्यावर म्हणते सोडतो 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 असं म्हणतेच. आता आज आम्हाला पाणी सोडल्याशिवाय आम्ही जाणारच नाही इथनं.
ग्रामपंचायत सदस्य 6 नंबर वार्डाचा आहे. नवीन वर्ष झाल्यापासून आमच्या वार्डामध्ये पाणी सोडलं नाही. आम्ही कितींदा सतंदा सांगतो त्यांना पाणी सोडा पाणी सोडा. आमच्या वार्डाला आलं तर ते फुटलं हे फुटलं म्हणतात. आणि तुम्हाला सांगतो 25-30 दिवस झालं आमच्या गल्लीतलं पाणी नाही. आता कटाळून आमचे महिला मंडळ इथं आलेले आहे, घागर मोर्चे घेऊन आले आहे. ह्याच्या पुढे जर नाही आलं तर आम्ही कुणाला बी इथं ग्रामपंचायत किल्ली घालून सोडणार आहे.
मला असं वाटतं की एक महिना झालं पाणीचं सोयच नाही आहे. आता येळ अमावस्या पण झालं, सगळं देवस्थान वगैरे धुवायचं वगैरे कामं आहे, पण काहीच काम करू शकत नाही आम्ही. पाणी नसल्यामुळं कुठलंच काम आम्हाला होऊ नये. आता ह्याच्यावर काय परिणाम होतोय बघू आपण. आता फक्त आम्हाला सल्ला तीनदा दिलाय, आम्ही तीनदा येऊन तक्रार नोंद केलेला आहे.
किती दिवस झालं पाणी आलं नाही?
आता एक महिना झाला सर.
पाण्याचं तर काहीच नाही आहे आणि आम्हाला इथं अजिबात कोणीच भेटायला तयार नाही आहे.
सर,
फक्त मेंबरशिवाय कोणच भेटलं नाही आहे आम्हाला. फोनवर वगैरे हा, सांगितले, फोनवर बोललेलं आहे आम्ही.
ग्रामसेवक सरपंचांना वगैरे सांगितलं का?
फोनवर बोलले, त्यांनी म्हणले आम्हाला 2 दिवस थांबा, आम्ही गुरुवारी बेस्तर हेच सांगत आम्हाला बसलेत. त्यांनी अजिबात पाणी सोडायचं नावच घेण्यात त्यांनी.
मोठं जात्रा.
मग आता मोठं जात्रा आहे, आम्हाला धुणं वगैरे कसं धुवायचं आम्ही? कुठलं पाणी घ्यायचं? काय हिरे येतं, बोर येतं, कुठलं घ्यायचं आम्ही पाणी? बोर तर मारून द्या आम्हाला एक. बोर नसेल तर आम्हाला एक कनेक्शन आणून द्या आम्हाला एक. अहो, 8-8 दिवसाला पाणी सोडलं की असलं मोर्चा निघणारच नाही आपल्या गावाला. एवढं मोठं गाव आहे आपलं, गावाचं नाव हा मागेश्वरी आहे आम्ही. आणि 6 नंबर वार्डातून म्हणल्यावर तुम्हाला सगळ्यालाच कळालं आम्ही कुठल्या लोकांचे आहे, कुठले नाही आहे. पण काय तर सांगू द्या, आम्ही फक्त आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बाकीचं काही नाही आहे.
ನಮ್ಮ ಮಾಗಾಸುರ ನಿಧಿ ಬೇಡಲ್ರಿ, ನಾ ಮಾಗಾಸುರ ನಿಧಿ ವಾಪರ್ಲ್ಲ.
आणि अजिबात पाणी तर सोडा, 1 तास सोडा, मी म्हणायला लागले दररोज नको, फक्त एक 8 दिवसांनी 1 तास पाणी सोडलं तर पण आम्हाला भरपूर आहे. पाणी सोडलं की रात्रभर पाणी जावं आणि येणार पण नाही आहे ते बंद करायला. आणि पाणीवाला तर कधीच चुकून आम्हाला उत्तर देत नाही. आणि फोन तर सोडा, आम्हाला बोलला की काय पाहिजे, मला कशाला सांगता, तिकडं जावा, वाकडं वाकडं बोलतात. आम्ही वाकडं बोलत नाही, आम्हाला फक्त पाणी सोडा.
तर काय निर्णय घेतलात?
निर्णय काय नाही, आता ह्या 2 दिवसात आम्हाला पाणी नाही आहे, काय नाही. आज पाणी सोडायला पाहिजे, 4 वाजेपर्यंत वाट बघतो आम्ही, नसेल तर पुढचा योजना आम्हाला करता येत.
ताई, मन घरपट्टी
ಘರ್ಪಟ್ಟಿ ಪಾನಿಪಟ್ಟಿ ಎದಕ್ಕೆ ಕೇಳ್ತಾರಿ ಇವ್ರು ನಮಗ?
ಅದು ಬರ್ತಾರೆ ಕೊಳ್ಳಕ घरपट्टी पाण्यासाठी
ಎದಕ್ ತುಂಬ್ಬೇಕು ನಾವು ಕುಡ್ಯಲ್ಲ? ನಾವು ಕುಡಲ್ಲ ಈಗ. 2 ದಿನ ನೀರ್ ಬೇಕು ನಮ್ಗ. ದರ ಅಡ್ವಾಡ್ ನೀರ್ ಬಂದು ಅಂದ್ರೆ ತುಂಬ್ತೇವೆ ನಾವು. ಸಾರ್ವಜನಿಕ ನಳ ಮನಿಗ್ ಒಂದೊಂದು ಎರಡೆರಡು ಯಾರು ಕೊಡ್ತಾರ ಹೇಳಿ ನೀವು? ಕಚ್ರ ಗಾಡಿ ಬರೇ ರೋಡಿಗೆ ಬರ್ತದ, ಓಣೆ ಬರಲ್ಲ ಕಚ್ರ ಗಾಡಿ. ಮತ್ತ್ ನಮ್ಮ ಓಣಿ ಸ್ವಚ್ಛ ಇಲ್ಲ ಅಂತಾರ. ಹೆಂಗ್ ಸ್ವಚ್ಛ ಇಲ್ಲ, ಹೆಂಗ್ ಸ್ವಚ್ಛ ಇರ್ತದ ಹೇಳಿ ನೋಡೋಣ. ಕಚ್ರ ಎಲ್ ಚೆಲ್ಲ ನಾವು? ಸ್ವಚ್ಛ ಇಲ್ಲ ಅಂತಾರ ನಮಗ. ಇಲ್ಲ ತವ ಹಿಂಗ ಗೊತ್ತಾಗ್ತದ ಅವ್ರಿಗೆ.
ನೀರಿಲ್ಲ
ಹೊರಗ್ ಕೊಂಡಿರ್ತಾವ ಬಾತ್ರೂಮ್ ನೀರ್ ಬೇಕೇ ಬೇಡ?